आज बनवली मी करकमची स्पेशल बाजार आमटी. तर बघा, इंस्टाग्राम ओपन केलं किंवा यूट्यूब ओपन केलं, प्रत्येक यावरती बघा बाजार आमटीचा व्हिडिओ खूप व्हायरल व्हायलेला होता. तर म्हटलं की आज आपण सुद्धा मस्त अशी बाजार आमटी बनवूया. त्यासाठी इथं बघा, इथं मी बाजार आमटीचं एक प्रीमिक्स आणलं आणि काय या प्रीमिक्सवरती बघा ही बाजार आमटी कशी बनवायची त्याची पूर्ण डिटेल दिलेली होती. तर त्याच पद्धतीने बघा इथे मी बाजार आमटी बनवली. त्यासाठी काय केलं, एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे इतकं तेल टाकलं, त्यामध्ये थोडासा कढीपत्ता घातला आणि नंतर बघा हे बाजार आमटीचं जे प्रीमिक्स आहे ते प्रीमिक्स घातलं. गॅसची फ्लेम अगदी मीडियम केली आणि एक ते दोन मिनटासाठी हे प्रीमिक्स बघा मी तेलामध्ये छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर यामध्ये अर्धा लिटर इतकं मी पाणी घातलं बघा. पाणी घालून दोन ते तीन मिनटासाठी फुल गॅसवरती आणि त्यानंतर आठ ते दहा मिनटासाठी मीडियम गॅसवरती मी आमटी छान अशी उकळून घेतली बघा. मस्त अशी आमटीला तरी आली की वरतून मी भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घातली. बघू शकताय मस्त अशी आपली झटपट बाजार आमटी तयार आहे. आणि या आमटीसोबत खाण्यासाठी बघा मी मस्त अशी ज्वारीची गरमागरम भाकरीसुद्धा बनवलेली होती. आणि खरं सांगते, आमटी खायला खरंच खूप छान लागत होती. तुम्हीसुद्धा या पद्धतीने बाजार आमटी नक्की बनवून बघा.